Friends, good morning, welcome back to my YouTube channel, ज्याचं नाव आहे टॉम अँड जेरीची फॅमिली. तर आत्ता वाजलेले आहेत 3. सगळी कामं उरकलीत, स्वयंपाक झाला आहे, जेवणं झालीत, पोरांना शाळेमध्ये सोडवलं आहे, एकाला शाळेतून घरी घेऊन पण आलेली आहे. आणि आता मला एवढ्या सगळ्या कपड्यांच्या मारायच्यात घड्या. म्हणजे माझा हा फोर्थ व्लॉग असेल. सगळेजण टाकतात की सकाळी उठलो, सकाळी ह्याव केलं, ट्याव केलं, भांडे घासले, धुणं धुतलं. पण मी म्हटलं तुम्हाला आवडेल का नाही ते सगळं पाहण्यासाठी मग म्हटलं थोडंसं आपलं आवरून बिवरून थोडं थोडं शॉर्ट टाकत जावं. तेच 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 बघायला पब्लिकला पण आवडत नाही ना. तर मग आता मारूयात आपण पटपट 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 कपड्याच्या घड्या. आणि आता मी छानपैकी तयार पण झाली आहे. तसं तर तुम्ही मला विदाऊट मेकअप पण पाहिलेले आहेत म्हणा, कशी दिसते मी. पण आता हा असा रोजचा साधा सिंपल माझा असा मेकअप असतो. कशी दिसतीये मी? तर आता आपण मारूयात कपड्यांच्या घड्या. हा आहे माझा वन पीस. सचिनने बड्डे नाही, ॲनिव्हर्सरीला गिफ्ट केला होता. कपडे तर भरपूर साठलेले आहेत. पाऊस पडत नाही आहे पुण्यामध्ये. मी पुण्यामध्ये राहते, सिंहगड रोडला. तुम्ही कुठे कुठे राहता, कुठून कुठून माझा व्लॉग पाहता ते मला सांगा कमेंट करून. पुण्यामध्ये तर पाऊस नाही आहे, पण त्या दिवशी फिरायला गेलो होतो तो वरच्या साईडला बराचसा पाऊस होता बाबा, ढीगभर पाऊस होता. आणि खाली काय झालं त्याला देवालाच ठाऊक. म्हणून मग मी विचार केला टॉवेल वगैरे आत्ताच जवळ चांगली हवा चालू आहे तोपर्यंत धुवून काढावेत. मग टॉवेल वगैरे धुतले होते. आज सकाळी पोरांच्या डब्याला मस्तपैकी गरमागरम रवा उत्तप्पे बनवून दिले होते मी. रुद्राने पण खाल्ले, कृष्णाने पण खाल्ला. त्याच्या आजीने त्याला खाऊ पिऊ घातलं. तर आजीच्या जवळच कृष्णा झोपलेला आहे, शाळेतून आलाय. एखादा वेगळा व्लॉग काढेन मी की माझं दिवसभराचं रुटीन कसं असतं, मुलांची शाळा, मुलांचं तयार होतानाचं सगळं. ते नवीन नवीन असल्यामुळं सगळीकडे कॅमेरा फिरवताना थोडंसं मला लाजल्यासारखं होतं, थोडंसं होतं ऑकवर्ड होतं, पण थोडंसं कॉन्फिडन्स आलो. एक चांगले 7-8 तरी व्लॉग गेले तर आपल्याला कॉन्फिडन्स येतो ना की चला बाबा आपल्याला जमतंय. आणि मेन म्हणजे तुमचा सपोर्ट पाहिजे.
की चॅनलला व्ह्यूज येत आहेत, लोक आपले व्लॉग बघतायत, लोकांना आपले व्लॉग आवडत आहेत, लोक आपल्याला बघतायत, ऐकतायत. मग हे सगळं कळल्यानंतर आणखीन मला मज्जा येईल की चला की आपण अजून यावरती काम करायला पाहिजे म्हणून. तर चालतंय, आता थोड्या थोड्या वेळाने मी पुन्हा पुन्हा अजून पुढे दिवसभर मी काय काय करेन, म्हणजे समजा अर्धा दिवस तर गेलाच आहे माझा, आता उरलेला अर्धा दिवस मी तुमच्यासोबत शेअर करेन. रुद्र माझा स्कूलला आहे, स्कूलवरनं येईन 5 वाजता. आणि रुद्र आणि कृष्णाचे पप्पा गेलेले आहेत दाढी करायला, शेविंग करायला. मम्मी पप्पा झोपलेले आहेत. चलो बघूयात आता पुढे दिवसभर काय होतंय ते. तर हे असे सगळे कपडे घडी मारून ठेवलेले आहेत मी. या आहेत लेगिन्स, काल येताना घेतल्या होत्या मी, 500ला 3 घेतल्या होत्या. त्यापैकी एक कृष्णाने तिकडे काढून टाकली आहे. ह्या 2 आहेत, पण ह्या कॉटनच्या आहेत. मी सॅटिन कपड्याच्या यूज करते, तर मग मला नाही कम्फर्टेबल वाटल्या. मग मी विचार केला की चेंज करून आणावं करून. 3 कलर घेतले होते मी, एक व्हाईट, एक ब्लॅक आणि एक मरून कलर. हा असा सेम कलर, फक्त कपडा चेंज. संध्याकाळी बदलून आणणार आहे. त्या दुकानाने हे पॅम्पलेट दिलं होतं. मी नेहमी यांच्याकडूनच लेगिन्स घेते, छान असतात. पण एकदा टॉप खूप डेंजर लागला होता, कलर जात होता. कॉटनच्या कपड्याचा थोडाफार कलर जातोच म्हणा. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 5:15. मी रेडी आहे जॉबला जाण्यासाठी. आता कृष्णाला घ्यायला गेलेत त्याचे पप्पा. आपण जाऊयात किचन रूममध्ये, मस्तपैकी चहा बनवूयात. हे असं आहे आमचं किचन रूम. तर आता बनवूयात आपण चहा. चला, चहासाठी पाणी. तर हे कृष्णा, चल बेटा, जायचंय ना क्लासला? चला. हे बघ, दूध देते मग प्यायला. चला, दादा पण येईल आता स्कूलमधून. जायचंय आ तुझ्या? चला, फ्रेश व्हा, उठा. चल मग दूध देते. Good afternoon. चला चला, फ्रेश होऊयात. चल. काय तू रुद्राने टिफिन पूर्ण खाल्लाय का?
हा.
सगळं खाल्ला खरंच?
हा.
काय भाजी, काय दिलं तुम्ही तुला टिफिन?
चपाती आणि दही.
म्हणून सगळा संपलाय, भाजी चपाती नव्हती. आता रुद्र तोंडात पाय धुणार आहे, फ्रेश होणार आहे, मग आम्ही चहा घेणार आहोत.
कॉफी.
कॉफी नाही, बोरविटाचं दूध येते. इथे वाजले होते 6. आम्ही दोघे निघालो होतो कामावरती आणि बाहेर पडल्यानंतर लगेच आम्हाला जोराचा पाऊस लागला होता. असं साईडला थांबून वाट बघत होतो पाऊस कधी उघडणार आहे याची. बघूयात आता पाऊस कधी उघडतोय आणि तेव्हा निघायचं आहे. पाऊस उघडायची वाट पाहिली, पाऊस काही उघडला नाही. मग ही अशी कसरत करत करत गाडीवरून कसं बसं पोचलो आम्ही कामावरती. गप बसा तुम्ही, ओरडत नका.
कसं बस एवढ्या मोठ्या पावसात भिजत भिजत मी आलेली आहे जॉबवरती.
Hi guys, good evening guys.
Good evening सर्वांना. आल्याबरोबर तिथे मावशींनी माझी छत्री घेतलेली आहे. त्यांना सांगितलंय माझ्याकडे एकुलती एकच आहे, परत आणून द्या. चहा आणायला गेल्यात त्या. तर एवढा जोराचा पाऊस, दुपारीच मी ब्लॉगमध्ये म्हणत होते पाऊस नाही आहे पुण्यात, आणि आता बघ केवढा जोरात पाऊस चालू झाला.
5-5:30 पर्यंत तर पाऊस नव्हताच म्हणायला.
बिलकुल नव्हता आणि इतके दिवस तरी कुठे होता पाऊस,
दुपारी तरी गरम होत होतं म्हणायला.
आणि अचानक पाऊस सुरू झालेला आहे. तर बघूयात किती जोरात पडतोय. ये हम जा रहे हैं पानी पूरी खाने के लिए.
बारिश में
ट्रीट है ये लप्पा भाई के पास से. आज हम फाइनेंस नहीं करेंगे.
मौसम बारिश देखो कैसे बात कर रहा है.
माझा भाऊ लोडेड झाल्यावरती बोलतो, लोडेड नसल्यावरती बोलत नाही. त्याला संध्याकाळी बोलायला बोलूयात आपण. तर
हा जेवढा इनोसंट दिसतो ना तसं नाही हा.
हा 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 ह्याच्यासाठी पोरगी बघितलेली आहे त्यांनी, पण तो तिच्यासोबत भांडत असतो. बघा.
ते गाडीचं पण घ्या, गाडी पण आहे समोर.
हा, सरांची गाडी आहे आमच्या, चांगली आहे तशी, पण नाही चांगली. ही जी थांबली आहे ना त्या पोलच्या पाठीमागं होती बघा, ती प्रिया नाही आहे, ते भूत होतं, भूत जे की घाबरते. ती प्रियाच होती ती आमची फार्मासिस्ट. नको म्हणतीये व्हिडिओमध्ये यायला. आता झाली आहे सुट्टी, कलेक्शन सरांना दिलंय, आता आम्ही निघणार आहोत थोड्या वेळाने घरी. सुट्टी झालेली आहे, झाली आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, दिसली का, दिसली का, दिसली का? <laughs> ती ती गाडी स्टार्ट करते ती माझी प्रिया.
प्रिया गाडी
<laughs> बाय प्रिया, सावकाश जा. आता आमची सुट्टी झालेली आहे, आम्ही चाललेलो आहोत घरी. सुट्टी सुट्टी झाली की खूप आनंद होतो.
मगाशी सुरेश सरांनी खूप बघितलं, पण स्वतः इथंच यायचंय.
आणि रस्त्याने लोक येण्यासारखी तोंडात बघतात, ते वेगळंच आहे.
त्यांना असं वाटतं कोणाशी बडबड करतीये म्हणून. बघा, मी पण काहीतरी मेहनत करतीये. लोकांनी वेळ समजलं तर समजू द्यात, पण मी ब्लॉग करणं सोडणार नाहीये.
नाही.
त्यामुळे तुम्ही मला सपोर्ट करायचाच आहे, करा.
गाईज, प्लीज हिला छान छान कमेंट्स द्या, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि तुमचा असंच सपोर्ट राहू द्या.
बघा.
फर्स्ट टाइम सुरुवात केलंय तिने, सो प्लीज तिला हेल्प करा फॉलोअर्स वाढवण्यासाठी. तुमचे कोण फ्रेंड सर्कल वगैरे असतील त्यांनाही सजेस्ट करा की हिचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी, लाईक करण्यासाठी. छान असेल तर तसंही सांगा, नसेल चांगलं तर तसंही सांगा की त्याच्यात अजून काय नवीन तिला हे करता येईल, कारण ती पहिल्यांदाच करते. तुमच्या
तर थोड्याफार चुका होतील, त्या ऍडजस्ट करून घ्या आणि चॅनलला सपोर्ट करा.
होती. हा, एकदा तिला सवय होत
एवढं बोललीये माझी फ्रेंड आहे ती फ्रेंड, एवढा मोठा सपोर्ट केलाय तिने, मग तुम्ही तर मला थोडासा एक अंगठ्याचा सपोर्ट करूच शकता ना, किंवा मग बेलचा केला तरीही चालेल मला. तर चला भेटूयात पुन्हा थोड्या वेळाने. आवडत नाही मला हे असं वागणं बिलकुल.
नाही गाईज, हे माझे मला माझा जीव प्रिय आहे.
मैत्री आहे ना मैत्री, मैत्री अशी असावी की खड्ड्यात उडी मार म्हटल्यानंतर गपचूप डोळे मिटून अशी.
उडी मार. नाही, मला नाही जमणार.
बरं ठीक आहे, गाडीवर. अगं चावी नाहीये त्या गाडीला, माझी गाडी नाहीये ती, फक्त बस.
बसून स्वप्न बघून तुझ्या घरी सोडून आलो. चला तामिनी गटात
एकदा माझ्या दादाने मला फोर व्हीलर चालवायला शिकवली. फोर व्हीलर म्हटलं धर का चावी, बस सीटवरती, ड्रायव्हिंग सीटवरती. म्हटलं फिरव चावी. इकडे काय म्हटलं मग, क्लच आहे, क्लच वरती पाय ठेव, तो गिअर मागं वड. वडला, झाली तिथंच गाडी शिकून झाली. पुढचं काय त्यांनी मला सांगितलंच नाही. असे तर माझे दादा लोक. आणि नवरा तर काय सांगताच सोय नाही, नवरा तर काही शिकवायलाच तयार नाही, म्हणतो बघू बघू बघू, कधी बघणार आहे तेच मला कळना.
बघू. तर आम्ही पण ड्रायव्हिंग शिकवणार कोणीतरी बघू.
नाही, आम्ही लावणार आहे ड्रायव्हिंगचा क्लास.
हा, पण तो दिसतच नाहीये.
बघू, लावू लावू. घरी येऊन बराच वेळ होऊन गेलाय, 1 तास झाले. आता व्हरायटीमध्ये थांबलो होतो, थोडीशी शॉपिंग केली.
मग मला पप्पानी पार्सल नाही आणलं.
रुद्रला पार्सल नाही, पप्पांनी काय काय आणलं? रुद्र
आम्हाला पेन्सिल आणि ना पाऊच आणला आणि उजळणी आणली मला आणि कृष्णाच्या पुस्तका वह्या पप्पांनी
कवर आणले, परत स्टिकर आणले वह्या पुस्तकांना लावण्यासाठी. अशी थोडीफार शॉपिंग करून आलो.
असे स्टिकर आणले.
इकडे सचिन आहेत, वह्या पुस्तकांना कवर लावतायत. त्यांना म्हटलं जेवून घेता, ऐकत नाहीयेत. सचिन तुम्ही जेवून घ्या, आम्ही लावते.
हा का असे स्टिकर आणले तर आम्ही लावायला वह्या पुस्तकांना अजून.
असे स्टिकर आणलेत.
हा का असे चांगले आहेत.
आता जेवणार आणि झोपणार. आजच्या पुरतं एवढंच.
तुम्ही कसे आहेत?
मम्मीने छान जुने गाणे लावले.
मला मम्मी पप्पांनी पार्सल नाही आणलं.
हे तेवढंच बोलतं फक्त, हे नाही आणलं, ते नाही आणलं, ते नाही आणलं.
हे बघा माझं बॉक्सिंगचं.
कृष्णाला टिफिन आणला स्टीलचा, त्याचा टिफिन होता प्लास्टिकचा, मग त्याला कृष्णाला टिफिन घेऊन आले.
हे बघा आपली बॉक्सिंग. हे का माझं बॉक्सिंग किट.
पप्पा हे धरा.
हे बघा.
पप्पा हे धरा.
त्याचं बर्थडे गिफ्ट होतं
I U आ आ I U
जे की मी दिलंय त्याला. चलो बाय, भेटूयात पुन्हा नेक्स्ट व्लॉगमध्ये.
उद्या
ह्या व्लॉगला सपोर्ट करा, ह्या व्लॉगला बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका.
आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आई
बाय.